नमस्कार, Vaishnavi's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर उपवास सोडवण्यासाठी आज आपण बनवलेली आहे खास अशी मासवडी. चला तर बघूया कशी बनवायची. आता सर्वात प्रथम मी पॅन गरम करून घेतलेला होता. त्यानंतर त्यामध्ये हवरी भाजून घेणार आहे. हवरी चांगली तडतडेपर्यंत भाजवायची आहे. त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे हेही चांगले भाजून घ्यायचे आहे. अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. त्यानंतर एक वाटी खोबरं भाजून घ्यायचं आहे. हे सर्व आपण सारण बनवण्यासाठी भाजून घेत आहोत. मस्त असं आपलं खोबरं देखील भाजलेलं आहे. आता ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे व त्यानंतरनं इथे मी तीन कांदे बारीक कापून घेतलेले होते, तेही छान सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. मस्त असं आपलं कांदा परतलेला आहे. त्यानंतरनं केलेल्या वाटणामध्ये तो कांदा टाकून घ्यायचा. त्यामध्ये मी ठेचलेला लसूण टाकलेला आहे आणि जराशी कोथिंबीर. त्यानंतरनं कांदा लसूण मसाला, लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ टाकून हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तर आपलं सारण हे तयार झालेलं आहे. आता आमटीच्या तयारीसाठी येथे मी एक कांदा भाजून घेतलेला आहे आणि धने परतून घेत आहे. त्यानंतरनं खोबरं, त्यामध्येच मी लसूणही टाकून घेतलेला आहे. चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आता मिरच्या टाकून त्याही त्यामध्ये परतून घेणार आहे. आता भाजलेला कांदा या ठिकाणी परत तेल टाकून परतवायचा आहे. आता याचं सगळं मस्त असं वाटण एकदम बारीक करून घ्यायचं आहे. कढाईमध्ये तेल गरम केल्यानंतर ना आपण वाटण केलेलं त्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं. मस्त असं तेल सुटेपर्यंत हे वाटण परतवायचं आहे. थोडासा मी कढीपत्ता नंतर टाकलेला आहे. सर्व मसाला चांगला एकत्र एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचा.
छान असा सुगंध येत आहे या मसाल्याचा. एकदा नक्कीच अशी रेसिपी ट्राय करून बघा, खूप छान लागते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा. आता थोडंसं तेल टाकून यामध्ये मी बाकीचे मसाले टाकणार आहे. सर्वात आधी लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, हळद, गरम मसाला आणि काळा मसाला टाकलेला आहे. अशा प्रकारे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. छान असं तेल सुटल्यानंतर ना त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि पाणी टाकून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असे आपल्या आमटीचा सुगंध येत आहे आणि तयार आहे आपली आमटी. त्यानंतर सारण बनवलेलं होतं ते यात मी थोडंसं टाकून घेतलं आहे, जेणेकरून आपल्या आमटीला खूप छान टेस्ट येते. आता या ठिकाणी पिठलं बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी जिऱ्यांना छान फोडणी देऊन घ्यायची. थोडासा हिंग टाकला आहे आणि लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकली आहे. चांगलं परतल्यानंतर ना त्यामध्ये थोडी हळद टाकायची. पाणी टाकल्यानंतर ना एक उकळी येऊन द्यायची. चवीनुसार मीठ. या पाण्याला उकळी आल्यानंतर ना हळूहळू बेसन टाकत चालायचं आहे आणि हटवून घ्यायचं आहे. त्याच्या गुठळ्या बनवून द्यायच्या नाही. हे आपलं पिठलं तयार झालेलं आहे. आता आपण वडी थापून घेऊयात. अशा प्रकारे एका कपड्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून पिठल्याची वडी थापून घ्यायची आहे. त्यानंतर ना त्यावर सारण टाकायचं, तेही त्याच्यावर चांगलं दाबून घ्यायचं आहे आणि आता वडीचा आकार देऊन घ्यायचा आहे. मस्त असा माशासारखा आकार तिला आला आहे. थोडीशी थंड झाल्यानंतर न कट करून घ्यायची. हे बघा, तयार आहे आपली मासवडी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला दिसतील. धन्यवाद.